समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी नागपूरच्या रेशीमबाग येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिराला भेट दिली होती. त्यानंतर संघ मुख्यालयात वरिष्ठ नेत्यांशी बातचीत केली. मोदींच्या नागपूर भेटीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्या राजकीय वारसदाराबद्दल भाष्य केलं होतं. मोदींचा राजकीय वारसदार महाराष्ट्रातील असेल असं राऊत यांनी म्हटलं होतं. पाठोपाठ राऊत यांनी आज पंतप्रधान मोदींच्या राजकारणातील निवृत्तीबाबत भाष्य केलंय, पाहूयात.
फडणवीसांनी असं म्हटलंय, वडील असताना मुलं उत्तराधिकारी म्हणून विचार करत नाही, ही मोगली संस्कृती आहे. 2029चे पंतप्रधान हे मोदीच असणार आहेत, आम्ही तसंच पाहतो असं बोलली.
हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. 2029ला कोण मुख्यमंत्री होतील किंवा नाही हे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात नाही. 2019ला महाराष्ट्रात लोकसभेला देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा पराभव झाला. 2019ला नरेंद्र मोदी हे बहुमताचा आकडा गाठू शकलेले नाही आणि त्यानंतर गडबड घोटाळे करून विधानसभा जिंकली, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. प्रश्न आहे नरेंद्र मोदी यांचा. स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केलेला आहे, तो नियम त्यांना लागू नाही का? स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे त्यांच्या पक्षात की 75 वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे. आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती आणि त्यासाठीच ते चर्चा करण्यासाठी गेले. 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदी 75 वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतंय. हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीये, त्यांनी किती बोलू द्या. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही, मोगली संस्कृती आहे. कोण बाप? कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे, त्या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते. आणि मी म्हणालो की राम आणि कृष्ण सुद्धा आले आणि गेले त्यांचा अवतार कार्य संपल्यावर. त्यांनी जे काय कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांनाही निघून जावं लागेल. आता गोष्ट राहिली, देवेंद्र फडणवीस सांगतायत की बाप जिवंत असताना, लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना सुद्धा शहाजहानप्रमाणे त्यांना कोंडून ठेवलं, बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना. भारतीय जनता पक्षाचा हा डोलारा जो आहे हा लालकृष्ण अडवाणींनी उभा केला. आजचा भारतीय जनता पक्ष, वैभवशाली भारतीय जनता पक्ष हा दोन जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम हे लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्याने केलेलं. अयोध्येचं अख्खा आंदोलन जे राम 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 जे आता करताय, राम ते राष्ट्र, बरं का, त्या राम ते राष्ट्रामधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण अडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता ही राममय झाली. त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा, फार तर राष्ट्रपती पदाचा, शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः. तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून, तेव्हा आम्ही देवेंद्रजींना विचारलं का ही मोगली संस्कृती म्हणून, ही राजकारण आहे, तुम्ही राजकारण केलं.
पण या उत्तराधिकारी मुद्द्यावरनं अजित पवारांना आता ट्रोल केलं जात आहे.
बघा की अजित पवारांना ट्रोल का करतायत किंवा एकनाथ शिंदेना ट्रोल का करतायत त्याच्याविषयी मला मत व्यक्त करायचं नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.